नमस्कार, Dnyandeep Classes Ambad या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. या चॅनलवरून आपण इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी नवोदय परीक्षेचा अभ्यासक्रम अपलोड करत आहोत आणि आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे पहिल्या प्रकरणाची संख्या आणि संख्या पद्धती या प्रकरणाला आपण पाहत आहोत. या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण या प्रकरणामधील ज्या महत्त्वाच्या संकल्पना आहेत त्या समजावून घेतलेल्या आहेत. या आधीचे व्हिडिओ जर आपण पाहिले नसतील तर ते एकदा बघून घ्या. आणि आज आपण सुरुवात करणार आहोत संकल्पना समजून घेतल्यानंतर सरावासाठी काही प्रश्न आपल्याला नवनीतच्या पुस्तकामध्ये दिलीत की जे स्वाध्याय द्यायच्या अगोदरचे आहेत, त्या प्रश्नांना आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. जास्तीत जास्त प्रश्नांचा आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सराव करून घेऊया, त्यासाठी तेही प्रश्न आपण सुरुवात म्हणजे पाहून घेऊ. बघा, तर पहिला जो प्रश्न दिलेला आहे, एका दोन अंकी संख्येच्या अंकांची बेरीज 11 आहे. पहा, संख्या कशी सांगितली आपल्याला, दोन अंकी संख्या आहे आणि त्या संख्येच्या अंकांची काय करायची बेरीज, आणि ती बेरीज येते 11. ओके, दोन अंकी संख्येच्या अंकाची बेरीज 11 आहे. मग त्या संख्येमध्ये 27 मिळवले असता मिळणाऱ्या संख्यांमध्ये अंकांची स्थाने बदलतात, तर ती संख्या कोणती आहे? लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला उत्तरामध्ये इथे चार ऑप्शन दिलेले आहेत, ऑप्शन ए, बी, सी आणि डी. यात योग्य एक ऑप्शन असणारे, बाकीचे चुकीचे असणार आहेत. मग आपल्याला दिलेल्या अटीनुसार काय सांगितलं की अशी एक दोन अंकी संख्या आहे, तिच्या अंकांची बेरीज, अंकांची बेरीज कशी, तर या ठिकाणी बघा, समजा आपण घेतली दोन अंकी संख्या घेतली आपण 93. ओके, 93 घेतली, तर या ठिकाणी किती अंक आहेत, दोन अंक आहेत, एक 9 आणि 3. मग या अंकांची जर बेरीज केली 9 अधिक 3 तर किती व्हायला लागली, 9 3 12, बेरीज आलेली आहे 12. मग या ठिकाणी असं इथं आपल्याला सांगितलेल्या दोन अंकी संख्यांची बेरीज 11 यायला पाहिजे आणि त्या दिलेल्या दोन अंकी संख्येमध्ये जर आपण 27 मिळवले तर त्या संख्येत अंकाची स्थाने बदलतात. म्हणजे जर समजा घेतलेली संख्या जर समजा ती दोन अंकी संख्या जर 26 असेल तर 26चे ती काय व्हायला पाहिजे, 62. अंकांची स्थाने बदलणं याचा अर्थ काय आहे, 2 हा 6च्या जागेवर जायला पाहिजे आणि 6 हा 2च्या जागेवर यायला पाहिजे. तर या ठिकाणी अंकांची स्थाने अशा प्रकारे बदलू शकतात. मग ही केव्हा बदलणार आहे, तर त्या दोन अंकी संख्येमध्ये 27 जर मिळवले आपण तर अंकांची स्थाने बदलतील. मग ती दोन अंकी संख्या कोणती, मग यापैकी ती एक आहे. मग आपल्याला काय करायचे, सोपी गोष्ट आहे, यातल्या प्रत्येक संख्येमध्ये 27 मिळवा. जर अंकांची स्थाने बदलली, अंकांची जागा बदलली तर तेच आपलं उत्तर होणार आहे. या ठिकाणी पहा, 83मध्ये आपण 27 मिळवून बघूया. या ठिकाणी 3 अधिक 7 10, हातचा 1, 8 आणि 2 10 आणि हातचा 1 11.
तर इथं काय होतं, या संख्येमध्ये 27 मिळवल्यामुळे 83चे 38 झालेत का? नाही. अंकांची स्थाने बदलली का? 3 हा 8च्या जागावर, 8 हा 3च्या जागावर गेला असता तर मग हे उत्तर राहिलं असतं. मग या ठिकाणी असं होत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर होणार नाही. त्यानंतर बघूया आता दुसऱ्या बी पर्यायामध्ये या संख्येत जर 27 मिळवले तर काय होतंय बघा. 4 अधिक 7, 7 अधिक 4 किती झाले 11, 11ला हातचा 1 दिलाय, 1 अधिक 7 8 अधिक 2 म्हणजे 10. इथं सुद्धा अंकांची अदलाबदली होत नाही, बी ऑप्शन नाही आहे. आता 47 यामध्ये 27 मिळवून बघू काय होत आहे. तर 47 मध्ये जर 27 मिळवले तर 7 अधिक 7 14, 1404 हातचा 1, 4 अधिक 2 6 आणि हातचा 1 7. आता बघा आपल्याला सी ऑप्शनमध्ये 47 ही संख्या सांगितली आणि त्याच्यात 27 मिळवले, 27 मिळवले, 47 मध्ये किती मिळवले? 27 मिळवले तर अंकांची स्थाने बदलतात. 4 हा 7च्या जागेवर जातोय आणि 7 हा 4च्या जागेवर, आणि मग आपलं उत्तर आलं 74. ओके, मग या ठिकाणी बघा 47 मध्ये 27 मिळवले म्हणून आपलं उत्तर 74 मिळालेलं आहे. म्हणजे या संख्येतील अंकांची स्थाने या ठिकाणी बदलले म्हणून आपलं जे उत्तर आहे ऑप्शन सी आहे. ओके, 47. बरं, त्यानंतर दुसरा जो प्रश्न दिलाय या प्रश्नामध्ये आपल्याला संख्या ही अक्षरामध्ये दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी पहा 7,07,05,002 ही संख्या आकड्यांमध्ये कशी लिहाल? आकड्यांमध्ये याचा अर्थ अंकांमध्ये कशी लिहिणार आहे? आकड्यांमध्ये याचा अर्थ काय आहे, अंकांमध्ये कशी लिहिणार हे आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. बघा, तो संख्या दिलेली आहे अक्षरामध्ये, आपल्याला लिहायची अंकांमध्ये, अंकांमध्ये लिहायची. ओके, 7,05,002 ही संख्या आहे. तर या ठिकाणी बघा आता संख्या वाचन करत असताना एक नियम लक्षात ठेवायचा, कितीही मोठी संख्या असली तर आपल्याला काय करायचे, सुरुवातीचं उजवीकडून सुरुवातीचे 3 अंक सोडायचे. बघा 1 2 3, 3 अंक सोडले, 3 अंक सोडल्यानंतर आपल्याला एक कॉमा त्या ठिकाणी द्यायचा आहे. पहा 1 2 3 म्हणजे 5 जवळ आपल्याला एक कॉमा द्यायचा आहे. इथून इकडची जी संख्या आहे ही शतकामध्ये, त्यानंतर पुन्हा आता 2 2 अंक सोडून कॉमा द्यायचा आहे, हे 2 0 सोडायचे, एक कॉमा द्यायचा आहे. मग आता मोजायचं एकक दशक शतक, इथपर्यंत शतक आलेलं आहे आणि मग हजार दस हजार लाख. ओके, तर मग हे झालं 7,00,502. ओके, 7,00,502, पण आपल्याला सांगितलंय 7,05,002 आहे, तर हे ऑप्शन होणार नाही. मग इथं योग्य ठिकाणी कॉमा द्या, 3 अंकानंतर पुन्हा 2 अंकानंतर. आता इथं 7 लाख एकक दशक शतक हजार दस हजार लाख. ओके, तर हा अंक जो आहे लाख स्थानावर आहे म्हणून 7 लाख, आता इथं 10,000 स्थानावर, 10,000 स्थानावर अंक दिला नाही, 0 आहे, म्हणून इथं 5,000 म्हणावं लागेल. हे हजारचे 2 स्थान आहेत, हे लाखाचं स्थान आहे आणि हे शतकाचं स्थान आहे. ओके, तर 7,05,002. ओके, 7,05,002 ही संख्या म्हणजे शब्दात दिलेली जी संख्या आहे, अक्षरात दिलेली संख्या आहे, ही अंकांमध्ये म्हणजे आकड्यांमध्ये अशा प्रकारे लिहिल्या जाईल. ओके, 7,05,002 अशा प्रकारे ही संख्या लिहिल्या जाईल. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे आता तो आपण बघूया. या ठिकाणी पहा, प्रश्न क्रमांक 3 जो दिलाय 0, 4, 6 आणि 8. पहा या ठिकाणी कोणकोणते अंक दिलेत, 0, 4, 6 आणि 8 हे 4 अंक आहेत. 0, 4, 6 आणि 8 अंक पुनरावृत्त होऊ शकतात. आता पुनरावृत्त होऊ शकतात म्हणजे अंक पुन्हा पुन्हा येऊ शकतात. आपण एखादा अंक 2 वेळा 3 वेळा घेऊ शकतो असं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे वापरून म्हणजे हे अंक वापरून बनणाऱ्या कमाल, कमाल म्हणजे मोठ्यात मोठी किंवा सर्वात मोठी. कमालचा अर्थ काय आहे इथं लक्षात ठेवायचं आहे, कमालचा अर्थ आहे सर्वात मोठी संख्या. कमाल याचा अर्थ सर्वात मोठी आणि किमान याचा अर्थ सर्वात लहान. लक्षात घ्या, सर्वात लहान किंवा लहानात लहान असं म्हणू आपण, सर्वात लहान अथवा लहानात लहान. आणि कमाल म्हणजे सर्वात मोठी किंवा मोठ्यात मोठी. पहा तर 0, 4, 6, 8 हे अंक वापरून बनणाऱ्या कमाल आणि किमान 6 अंकी संख्येतील फरक काय आहे. आता पहा 6 अंकी संख्या बनवायची, अंक किती दिलेत बघा, 0, 4, 6, 8, 4 अंक आपल्याला दिले आणि याच्यापासून संख्या बनवायची आहे 6 अंकी. ओके, म्हणजे याचा अर्थ आपल्याला एक अंक आवृत्त करावा लागणार आहे, पुन्हा पुन्हा घ्यावा लागणार आहे आणि मग 6 अंकी संख्या बनवावं लागणार आहे. तर बनवताना आपल्याला सर्वात मोठी बनवायची आहे आणि सर्वात लहान बनवायची आहे. तर सर्वात मोठी बनवताना आपण काय करणार, यापैकी जो सर्वात मोठा अंक आहे, कोणता मोठा अंक आहे, 8, तो आपण डावीकडे घेणार आहे. आता 6 अंकी बनवायची आहे तर हे बाकीचे 3 अंक असणार आहेत. ओके, मग आपल्याला काय करायला पाहिजे, 8ला आपल्याला 3दा लिहायला पाहिजे, 8 8 8. ओके, त्यानंतर त्यापेक्षा छोटा अंक 6 हा उतरत्या क्रमाने उजवीकडे येणार आहे, मग 4 आणि नंतर 0. त्यानंतर यापासूनच आता सर्वात लहान किमान सांगितले, किमान म्हणजे सर्वात लहान, सर्वात लहान संख्या बनवायची. मग 0 वगळता 0 वगळता लहान कोणता अंक आलेला आहे? 4, त्याला आपण सर्वात डावीकडे ठेवणार. आता इथं शून्याला दोनदा घ्यावं लागेल, कारण 4 नंतर शून्याला जर आपण सर्वात डावीकडे ठेवलं असतं तर काय झालं असतं, त्याला किंमत राहिली नसते. बघा आता 0 5 जर लिहिलं तर याचा अर्थ 5च होईल, मग शून्याला आपण सर्वात डावीकडे ठेवू शकत नाही. मग इथं आपल्याला 4ला डावीकडे ठेवायचं आहे आणि त्यानंतर 0 हा अंक दोनदा लिहायचा आहे, मग हे 3 अंक बनले. आता 0 कितीदा घेणार आहे आपण, इथे 3दा घ्यावं लागेल, परत शून्याला 3दा घ्यावं लागेल आणि नंतर 6 हा अंक यायला पाहिजे आणि शेवटी 8. तर ही बनली सर्वात लहान संख्या. आता यांच्यातील फरक काय आहे, यांच्यातला फरक याचा अर्थ वजाबाकी, हे लक्षात ठेवायचं आहे. फरकचा अर्थ वजाबाकीची क्रिया आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. फरक म्हणजे काय आहे, वजाबाकी आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. तो वजाबाकी करताना आता बघा इथे एका खाली एक संख्या घेतलेली आहेत आपण आणि 10 मधून शून्यातून 8 जाणार नाही तर आपण 4 कडून हातचा घेतला, मग इथं 10तून 8 गेले उरले 2, मग इथं उरलेले 3, मग 6 कडून हातचा घेतला 13 झाले, 13तून 6 गेले 7. आता 6च्या जागेवर काय राहिले, 5 हा अंक राहिला, 5 मधून 0 गेले तर 5. आता 6ने इथं 8ने 6ला काही हातचा दिलेला नाही आहे म्हणून 8 जशाला तसे येणार, हे 8 जशाला तसे येणार आणि 8 मधून 4 गेले तर 4. आता या ठिकाणी एकक दशक शतक 3 अंक सोडून एक कॉमा द्यायचा आहे, परत 2 2 अंक सोडून कॉमा देत चालायचं आहे, म्हणजे 4,88,572. या ठिकाणी बघा 4,88,572 हे ऑप्शन ए मध्येच आपल्याला दिलेलं आहे, म्हणून ऑप्शन ए हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक 4 मध्ये 5 अंकी कमाल. आता परत एकदा 5 अंकी कमाल हा शब्द आला. कमाल म्हणजे मोठ्यात मोठी किंवा सर्वात मोठी, हे ध्यानात ठेवा. कमालचा अर्थ काय आहे, मोठ्यात मोठी अथवा सर्वात मोठी, हे ध्यानात ठेवायचं आहे तुम्हाला, कारण त्याशिवाय तुम्हाला योग्य संख्या लिहिता येणार नाही. आणि किमान म्हणजे काय आहे, लहानात लहान किंवा सर्वात लहान, लहानात लहान किंवा सर्वात लहान, ध्यानात घ्या. तर किमान म्हणजे लहानात लहान आणि कमाल म्हणजे सर्वात मोठी. आता पहा 5 अंकी कमाल संख्या म्हणजे 5 अंकी सर्वात मोठी संख्या आपल्याला लिहायला सांगितलेली आहे. मग 5 अंकी सर्वात मोठी संख्या लिहिताना आपल्याला 9 अंकाचा, विद्यार्थी मित्रांनो हे ध्यानात ठेवायचं आहे की कोणतीही सर्वात मोठी संख्या जर लिहायला सांगितली 5 अंकी, 4 अंकी, 3 अंकी, तर 9 अंकाचा आपल्याला त्या ठिकाणी वापर करावा लागत असतो. तर 9 अंकाचा 5 वेळा वापर करणं आहे, 9 9 9 अजून 9 आणि परत एकदा 9, म्हणजे 99,999 ही झाली 5 अंकी कमाल संख्या, म्हणजे मोठ्यात मोठी संख्या. आणि 5 अंकी किमान संख्या, किमान म्हणजे लहानात लहान. आता तर लहानात लहान संख्या लिहिताना आपण काय करतो, सर्वात अगोदर 1 घेतो आणि त्यानंतर आता किती अंकी सांगितली आहे, 5 अंकी, तर डावीकडचा अंक 1 घेऊन उरलेले 0 देतो, म्हणजे 4 0 यावर द्यायचेत. म्हणजे या ठिकाणी बघा 10,000, 99,999 मधून आता पुन्हा इथं फरक सांगितला आहे. फरक सांगितला म्हणजे परत कोणती क्रिया करायची आहे, वजाबाकीची क्रिया आपल्याला करायची आहे. दोन शब्द लक्षात ठेवा, फरक म्हणजे वजाबाकी आणि अंतर या शब्दाचा अर्थ सुद्धा वजाबाकीच होतो. तर या ठिकाणी काय करायचं, 99,999 मधून 10,000 आपल्याला वजा करायचे आहेत. तर 9 या ठिकाणी 9तून 0 गेले 9, परत इथे 9, इथे 9, 9 आणि 9तून 1 गेला म्हणजे या ठिकाणी 8. तर उरले किती आता 89,999. 89,999 हे पर्याय डी मध्ये आपल्याला दिलेलं आहे, 89,999. मग पर्याय क्रमांक डी आपला या ठिकाणी काय आहे, बरोबर आहे. तर आता पुढे आपण प्रश्न क्रमांक 5 बघूया. प्रश्न क्रमांक 5 मध्ये पहा, परत आपल्याला या ठिकाणी काही अंक दिलेले आहेत, 6 4 2 1, 6 4 2 1 आणि 0 यांचा एकदाच उपयोग करायचा. यांचा एकदाच उपयोग करून मिळणारी किमान, किमान म्हणजे आता लक्षात आलं ना तुमच्या, सर्वात मोठी, किमानचा अर्थ काय आहे, नाही सॉरी, किमानचा अर्थ सर्वात लहान, किमान म्हणजे काय आहे, सर्वात लहान, आणि कमाल म्हणजे सर्वात मोठी, सर्वात लहान. तर या अंकांचा उपयोग एकदाच उपयोग करायचा आणि किमान म्हणजे सर्वात लहान, किती अंकी, 5 अंकी संख्या काय ती लिहायची. आता या अंकांचा उपयोग करून आपल्याला 5 अंकी सर्वात लहान संख्या लिहायला सांगितलेली आहे. बघा मग या अंकांमध्ये इथं 0 सुद्धा दिलेलं आहे, मग शून्याच्या जवळचा आणि शून्यापेक्षा मोठा असणारा 5 अंकांपैकी 0 वगळता सर्वात लहान जो अंक आहे तो आहे 4, आणि सर्वात लहान संख्या बनवताना सॉरी 0 वगळता सर्वात लहान जो अंक आहे तो आहे 1. या उरलेल्या 4 अंकांमध्ये 0 सोडून सर्वात लहान अंक काय आलेला आहे 1. मग याला आपल्याला सर्वात आधी घ्यावा लागेल, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे 0, त्यानंतर आता चढत्या क्रमाने अंक आपल्याला लिहित जायचे म्हणजे 2, मग 4 आणि नंतर 6. तर 10,246, 10,246 ही या अंकांपासून मिळणारी 5 अंकी सर्वात लहान संख्या आहे. ओके, आणि ऑप्शन कोणत्यामध्ये दिली आहे या ठिकाणी, 10,246, 10,246, ऑप्शन डी मध्ये आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 6 बघूया. आता या प्रश्नामध्ये विद्यार्थी मित्रांनो बघा संख्येचं वाचन कसं करायचं आहे तर एकक, दशक, शतक, ओके, हजार, 10,000 आणि लाख. मग 6 अंक आले, 6 अंक आले की लाखापासून हा इकडचा जो कॉमा आहे ना तो लाखाजवळ दिलेला आहे. ओके, मग 6 लाख, वाचन काय होणार आहे बघा, 6,54,872. इंग्रजीमध्ये जर वाचन केलं तर 6,54,872 ही दिलेली संख्या आहे. मग या संख्येतील 4 व 7 किती, 4 व 7. बघा 4 कुठे आहे तर 4 हा थाउजंड प्लेसला म्हणजे हजार स्थानावर आहे. 7 कुठे आहे, टेन्स प्लेसला म्हणजे दशक स्थानावर आहे. तर या 4 व 7 या दोन अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक काय आहे. आता फरक म्हणजे काय असतं, फरक म्हणजे वजाबाकी, हे आपण समजून घेतलंय, हे आपल्याला माहिती आहे आता. तर या ठिकाणी 4 आणि 7 यांच्या स्थानिक किमतीमधला फरक, तर 7ची जी स्थानिक किंमत आहे, 7 हा दशक स्थानावर असल्यामुळं त्याची 70 आहे म्हणजे 70 आहे, आणि 4 हा हजार स्थानावर असल्यामुळे त्याची स्थानिक किंमत 4000 आहे. तर आपल्याला काय करायचं आता, 4000मधून 70 म्हणजे 70 वजा करायचे आहेत, फरक सांगितलेला आहे. तर या ठिकाणी 0, 10तून 7 गेले, उरले 3, इथं हातचा दिला होता म्हणजे 9 जशाला तसे खाली आले, इथून हातचा दिला होता म्हणजे 3, मग आता 3930, 3930 ऑप्शन नंबर सी आपल्याला दिलेला आहे, हे बरोबर आहे. ओके, यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7 पाहूया. 0 1 3 5. आता बघा 0 1 3 5 किती अंक दिलेले आहेत, 4 अंक दिले. हे अंक एकदाच वापरायचे आहेत. किती वापरायचे आहेत, हे अंक एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान 4 अंकी संख्या. आता पुन्हा एकदा लहानात लहान, याला जर दुसऱ्या शब्दात लिहायचं असेल तर आपण काय लिहू शकतो, किमान. किमान म्हणजे लहानात लहान, किमान शब्द आला तर त्याचा अर्थ लहानात लहान आहे किंवा सर्वात लहान आहे. 4 अंकी विषम संख्या कोणती, आता हे महत्वाचं आहे, इथं ध्यान द्या, विषम संख्या कोणती हे विचारलेलं आहे. नुसती लहानात लहान 4 अंकी संख्या नाही विचारली, तर 4 अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती हे आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर मग इथं जे ऑप्शन आपल्याला दिलेले आहे, ऑप्शन ए मध्ये बघा 1053, 1305, 1350, इथं एकक स्थानी 0 आलेलं आहे. मग एकक स्थानी जर 0 आलं तर ही काय झाली, ही सम आहे, म्हणून ऑप्शन सी आपलं या ठिकाणी रॉंग, ऑप्शन सी आपलं उत्तर होणार नाही. मग डी, आता ए बी आणि डी याच्यातलं आपलं उत्तर होऊ शकतं, पण आता बघूया इथे 1035 आहे, ही 1305 आहे आणि ही 1053 आहे. तर ऑप्शन बी मधील या उरलेल्या तीनपैकी सर्वात मोठी संख्या बी आहे, त्यापेक्षा थोडी लहान संख्या ए आणि सर्वात लहान संख्या डी आहे, म्हणून ऑप्शन डी हे आपलं उत्तर आहे. या ठिकाणी एकक स्थानावर काय आलेलं आहे? 5 आलेलं आहे. म्हणजे या अंकांपासून मिळणारी सर्वात लहान विषम संख्या 1035 ही आहे. चला प्रश्न क्रमांक 8 या ठिकाणी बघूया. 9,53,852, 9,53,852, 9,53,852 हे इंग्रजीमध्ये त्याचं वाचन होणार आहे. आणि पुढे आपल्याला सांगितलंय या संख्येतील 5 अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक किती आहे. आता या संख्येमध्ये 5 कोणकोणत्या स्थानावर आलाय, तर इकडून बघितलं आपण उजवीकडून डावीकडे येताना दुसऱ्या स्थानावर 5 आहे, म्हणजे हा दशक स्थानावर आहे, याची स्थानिक किंमत 50 आहे. त्यानंतर इकडं डावीकडं आलो, इथं शतक आहे, हजार आहे, 10,000, 10,000 स्थानावर आला म्हणजे याची स्थानिक किंमत किती आहे? 50,000 आहे. एका 5ची स्थानिक किंमत 50,000 आहे आणि दुसऱ्या 5ची स्थानिक किंमत 50 आहे. तर यांच्यातला परत एकदा फरक विचारलेला आहे. फरक म्हणजे वजाबाकी करायची आहे. आणि मग या ठिकाणी पहा 0, 10तून 5 गेले, उरले 5, इथं 9, इथून बघा 5 कडून हातचा दिला होता आपण, 5 कडून कोणाला हातचा दिला? पलीकडच्या शून्याला, इथं 4 राहिले, मग इथून परत याला दिला, मग इथं 9 राहिले, इथून परत इथं दिला होता, म्हणून हे 9 जाग्यावर येणार खाली, हे सुद्धा 9 आणि हे 4, तर 49,950. आता या प्रश्नाचं उत्तर तोंडी पण तुम्हाला काढता यायला पाहिजे की 50,000मधून 50 जर वजा केले तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, 49,000 तर तसेच राहणार आहेत. मग 1,000मधून 50 जर गेले तर 950 राहतात, म्हणजे 49,950 हे आपलं या ठिकाणी उत्तर आहे, ऑप्शन सी. उत्तर आहे ऑप्शन सी. ओके, त्यानंतर प्रश्न क्रमांक 9 आपण या ठिकाणी पाहूया. प्रश्न 9 आपल्याला दिलाय 1 3 5 या अंकांपासून बनणाऱ्या कमाल व किमान 4 अंकी संख्येतील फरक किती. आता बघा 1 3 5 किती अंक दिलेत? 3 अंक आहेत. मग या अंकांपासून बनणाऱ्या कमाल म्हणजे काय? कमाल म्हणजे मोठ्यात मोठी, किमान म्हणजे काय तर लहानात लहान. किती अंकी संख्या? 4 अंकी संख्या.
यातला फरक म्हणजे वजाबाकी. तर 1 3 5 आणि 1 3 5 या तीन अंकांपासून बनणारी सर्वात मोठी 4 अंकी संख्या कोणती आहे? तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, 5 हा मोठा अंक जो आहे याला आवृत्त करावं लागेल आपल्याला. डावीकडून आपण सर्वात डावीकडे काय घेणार आहे, दिलेल्या अंकांपैकी सर्वात मोठा अंक आपल्याला डावीकडे ठेवायचा आहे 5, त्याच्यानंतर त्याला वापस पुन्हा एकदा लिहायचं आहे आणि मग 3 आणि मग 1, उतरत्या क्रमाने मग राहिलेले अंक आपण लिहिणार आहोत. म्हणजे 5531 ही मिळणारी 4 अंकी कमाल म्हणजे मोठ्यात मोठी संख्या आहे. आणि किमान आता काढायची आहे. किमान काढताना डावीकडे सर्वात लहान अंक त्याला पुन्हा एकदा घ्यावा लागेल, कारण 4 अंकी बनवायची आहे. मग चढत्या क्रमानं राहिलेले अंक म्हणजे इथं 3 आणि इथं 5 आपल्याला ठेवायचे आणि यांच्यातला फरक काढायचा म्हणजे वजाबाकी. तर इथं बघा 11मधून 5 गेले म्हणजे 6 उरले. मग इथं हातचा दिला होता म्हणजे इथं 2 उरले होते, 5 कडून हातचा घेतला तर 12 झाले, 12मधून 3 वजा केले म्हणजे 9. आता इथे 4मधून 1 गेल्यास 3 आणि ह्या 5मधून 1 वजा केला म्हणजे 4, 4396, 4396 ऑप्शन नंबर डी या ठिकाणी हे त्याचं उत्तर आहे. आणि आजचा आपला आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, दिलेली संख्या आहे 53,357, 53,357. इंग्रजीमध्ये कसं वाचणार आहे तर 53,353, 53,353 ही दिलेली संख्या आहे. मग या संख्येतील 5 अंकांच्या स्थानिक किमतीतला फरक काय आहे, 5 अंकांच्या स्थानिक किमतीतला फरक काय आहे? तर 5 अंक इथं दशक स्थानावर आहे, मग दशक झालं की शतक, हजार, 10,000. इथं परत त्या म्हणजे मागच्या स्लाइडमध्ये आपण घेतलेला प्रश्नच या ठिकाणी रिपीट झाला आहे. मग इथं शतक स्थानावर आलेला आहे, इथं दशक स्थानावर आला, शतक, हजार, 10,000 म्हणजे 50,000मधून परत 5 वजा करा. आता तोंडी सांगा परत एकदा, चला 50,000मधून 5 वजा केले म्हणजे काय होणार आहे, तर या ठिकाणी 49,950 हे उत्तर येणार आहे. आणि इथे एडिट करताना हा प्रश्न चुकलेला आहे, म्हणजे मागच्या स्लाइडमधला इथं आलेला आहे, पण त्याचं उत्तर हे असेल. आज आपल्याला इथं 10 प्रश्न पूर्ण करायचे होती, हे आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवूया. हा.